नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीत शिवसेना प्रभाग 31च्या 2026 कॅलेंडरचे अनावरण, राणेनगरमध्ये उत्साहाचे वातावरण. Divya Bharat BSM News, Ranenagar, Nashik. प्रतिनिधी चंदन खरे. नाशिक शहरातील राणेनगर येथे आज सकाळी शिवसेना प्रभाग क्रमांक 31 तर्फे 2026 या नववर्षाच्या कॅलेंडरचे भव्य अनावरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. राणेनगर परिसरातील अमोल जाधव यांच्या शिवसेना संपर्क कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, शिवसैनिक, समाजसेवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा भव्य अनावरण सोहळा. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन अमोल जाधव मित्र परिवार आणि शिवसेना प्रभाग 31च्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. परिसर देशभक्तीपर घोषणांनी आणि शिवसेनेच्या जयजयकाराने दुमदुमून गेला. एकात्मता आणि सेवाभावनेचा संदेश. हा कॅलेंडर प्रकाशन सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो समाजातील एकात्मता, नातेसंबंध आणि नागरिकांमधील परस्पर आदराचे दर्शन घडवणारा ठरला. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला नवा उत्साह लाभला, तर शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाने प्रभागात एकता आणि विकासाचा संदेश दिले. या सोहळ्याने राणेनगर परिसरात नवी उमेद, नवसंजीवनी निर्माण केली. नागरिक आणि शिवसैनिकांनी मिळून जनसेवा हीच ईश्वरसेवा हा संदेश देत 2026 वर्षाची सुरुवात केली. संपूर्ण कार्यक्रम देशभक्तीच्या आणि समाजभावनेच्या वातावरणात पार पडला. शेवटी जय महाराष्ट्र, जय शिवसेना या घोषणांनी कार्यक्रमाचा समारोप झाला. Divya Bharat BSM News, Ranenagar, Nashik. प्रतिनिधी चंदन खरे, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. त्यानंतर मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते 2026 सालच्या शिवसेना प्रभाग क्रमांक 31च्या कॅलेंडरचे अनावरण करण्यात आले. उपस्थित सर्वांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत या उपक्रमाचे स्वागत केले. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी आपल्या भाषणात सांगितले की शिवसेना ही जनसामान्यांच्या प्रश्नांवर काम करणारी पक्षसंस्था आहे. स्थानिक पातळीवरील उपक्रमांतून समाजाशी जोडलेले राहणे ही खरी शिवसेना आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी आपण जबाबदार आहोत आणि विकासाच्या प्रत्येक योजनांमध्ये नागरिकांचा सहभाग आवश्यक आहे. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती. या कार्यक्रमास अजय बोरस्ते, प्रवीण बंटी तिदमे आणि विलासा शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी प्रभाग 31 मधील समाजोपयोगी उपक्रमांचे कौतुक केले. माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत करताना सांगितले की कॅलेंडर प्रकाशन हा केवळ औपचारिक कार्यक्रम नाही, तर प्रभागातील एकात्मतेचा प्रतीक आहे. नागरिकांच्या आशीर्वादाने आणि शिवसेनेच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही नेहमी समाजकार्यासाठी कटिबद्ध आहोत. समाजसेवक व कार्यकर्त्यांचा सहभाग. या कार्यक्रमात प्रभागातील सक्रिय समाजसेवकांचा उल्लेखनीय सहभाग दिसून आला.
समाजसेवक शिवा तेलंग, समाजसेवक अनिल गायकवाड, माजी नगरसेविका संगीताताई जाधव, समाजसेविका सौ पूजाताई शिवा तेलंग आणि सौ ज्योतिताई अनिल गायकवाड यांनी संयुक्तरित्या उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यांनी समाजातील विविध घटकांना एकत्र आणून युवक आणि महिलांच्या सहभागातून प्रभागाचा विकास घडविण्याची शपथ घेतली. ज्येष्ठ नागरिकांचा गौरव. कार्यक्रमात प्रभागातील दीर्घायुषी आणि समाजसेवेत सक्रिय ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यामध्ये अध्यक्ष अरविंद अत्तरदे, आप्पा बाविस्कर, रमेश जगताप, नारायण धामणे, नारायण बडगुजर, दशरथ शिंदे, गोपीनाथ बच्छाव, बाळकृष्ण काळे, भास्कर सावकार, जगन पाटील, अरुण पाटील, तुकाराम येवले, देशपांडे, दत्तात्रय पानसरे, सुरेश जोंधळे, विजय वाघचौरे, अजय पाटील, विपुल तेलंग, जगदीश शिरसाट, संजय सोनवणे, अमेय जाधव आदींचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या सर्व मान्यवरांनी शिवसेना कार्यकर्त्यांना आशीर्वाद देत एकजुटीचा संदेश दिला. शिवसेनेचा समाजाभिमुख संदेश. कार्यक्रमात माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी सांगितले की शिवसेनेचे प्रत्येक कार्य समाजाच्या उन्नतीसाठी असते. प्रभागातील नागरिकांशी संवाद वाढवण्यासाठी आणि जनसेवा अधिक प्रभावी करण्यासाठी हे संपर्क कार्यालय सदैव खुले राहील. त्यांनी पुढे सांगितले की 2026चे कॅलेंडर हे नववर्षाचे स्वागत करणारेच नाही, तर प्रत्येक दिवस समाजसेवेची आठवण करून देणारे आहे. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन. कार्यक्रमाचे संचालन पूजाताई शिवा तेलंग यांनी अतिशय प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन समाजसेवक अनिल गायकवाड यांनी केले. त्यांनी उपस्थित मान्यवर, नागरिक आणि कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक आभार मानले.
चला दादा.
यांचा फोटो घे रे आधी, यांचा फोटो घे. पवार सर, तुमचं लयच आघाडी रे.
आपलं नाव द्यायचं आहे. 50 लाखाचं बांधून ठेवलं सभागृह. वेळेनुसार जेव्हा होईल तेव्हा तुम्ही करा.
या आठवड्यात येणार.
हा, चालेल. झालं का? आज आपल्या पक्षाचे शिक्षण मंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण ह्या ठिकाणी कॅलेंडरचं हे केलेलं आहे या ठिकाणी नवीन वर्षाचं. तरी या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने जर बघितलं तर आपले पालकमंत्री, माझे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, अजयजी दादा बोरसे, बंटीभाई तिदमे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी पूजा शिवा तेलंग, त्याच ठिकाणी उपस्थित असले आमचे दुसरे सहकारी ज्योती गायकवाड, अनिल गायकवाड आणि परिसरातील सगळे ज्येष्ठ नागरिक होत होते. या कार्यक्रमासाठी त्यांनी आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.